महायुतीमध्ये असून सुद्धा ajit pawar कधीही संघाच्या बैठकीला उपस्थित राहत नाहीत आणि त्यांच्या पत्नी खासदार sunetra pawar यांनी मात्र राष्ट्रसेविका समितीच्या बैठकीला उपस्थिती लावली आणि त्यामुळे आता राजकीय चर्चांना उधाण आलंय. भाजप खासदार kangana ranaut यांच्या दिल्लीतील निवासस्थानी राष्ट्रसेविका समितीची बैठक पार पडली. त्यावेळी सर्व महिला खासदारांनी हजेरी लावली होती. तर लोकसभा खासदार kangana ranaut यांच्या घरी प्रेमळ कुटुंबाची भेट दिली. यावेळी एकमेकांमध्ये प्रेमळ गप्पा झाल्या आणि प्रेमाचे क्षण अनुभवले.
अजितदादा असतील नाही तर त्यांच्या पक्षाला आर एस एसची भूमिका काय हे कुठेतरी त्यांना जाणून घ्यावं. त्याच्याचबरोबर पूर्वीच्या काळामध्ये जेव्हा ओबीसी आरक्षण दिलं गेलं होतं तेव्हा कमंडल यात्रा काय होती हे सुद्धा कुठेतरी आर एस एसच्या प्रमुखांना त्यांनी विचारलं पाहिजे. मला असं वाटतं की सत्तेत ते गेलेत, त्याचं कारणं वेगळी आहेत, पण तिथे गेल्यानंतर त्यांचे विचार काय त्यांनी स्वीकारले नसतील, पण कुठेतरी त्यांच्यावर प्रेशर असेल, एखाद्या बैठकीला या, एखादा फोटो येऊ द्या, मग कुठेतरी एक संदेश जातो की हे सुद्धा आता आर एस एसचा विचार तिथं स्वीकारायला लागलेले आहेत. मग एका बाजूला तुम्ही पुरोगामी विचार म्हणता, एका बाजूला तुम्ही चव्हाण साहेबांचं नाव घेता, एका बाजूला तर शिवशाहू फुले आंबेडकरांचं नाव घेता आणि दुसऱ्या बाजूला आर एस एसच्या बैठकीला तुम्ही जात असताल, नाहीतर तुमचे प्रतिनिधी जात असतील, मग ही दुटप्पी भूमिका आहे आणि आज या राजकारणामध्ये दुटप्पी भूमिका लोकांना नको आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.